जेव्हा रात्री आकाशात तारे चमकतात तेव्हा प्रत्येक तारा आपली एक कहाणी सांगतो. पण काही तारे इतके तेजस्वी चमकतात की त्यांचा प्रकाश साऱ्या जगाला दिपवून टाकतो आणि मग एक दिवस तोच तारा अंधारात हरवतो, जणू कधी अस्तित्वातच नव्हता. असाच एक तारा होता जो पन्नासच्या दशकात भारतीय चित्रपटसृष्टीत उदयास आला. त्याच्या नावाने सिनेमागृह हाऊसफुल व्हायची. त्याच्या गाण्यांनी रसिकांच्या मनात घर केलं आणि त्याच्या स्टाईलने तरुणाईला वेड लावलं. पण हा तारा ज्याने एकेकाळी आलिशान बंगला आणि सात सात इम्पोर्टेड गाड्यांच्या ताफ्याने सिनेसृष्टीत धमाल उडवली होती, तोच एक दिवस चाळीतल्या एका छोट्या खोलीत अंधारात हरवला. ही आहे भगवान दादांची कहाणी. एका सामान्य माणसापासून सुपरस्टार बनलेल्या आणि पुन्हा गरिबीत बुडालेल्या कलाकाराची थक्क करणारी गाथा. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. भगवान दादांचं खरं नाव होतं भगवान आबाजी पांडव. एका कापड गिरणी कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या भगवान दादांना लहानपणापासूनच गरिबीचे चटके लागले होते. घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे चौथी नंतर शिक्षण सोडावं लागलं. पण त्यांच्या मनात एक स्वप्न होतं, सिनेमाचं स्वप्न. कापड गिरणीत काम करत असताना त्यांनी ठरवलं की आपण सिनेसृष्टीत नाव कमवायचं आणि मग मेहनत, जिद्द आणि थोड्याशा नशिबाच्या जोरावर त्यांनी सिनेमाच्या दुनियेत पाऊल ठेवलं. पन्नासच्या दशकात भगवान दादा भारतीय चित्रपटसृष्टीत एक मोठा तारा बनले. त्यांनी अभिनय, दिग्दर्शन आणि निर्मिती अशा सगळ्या भूमिका यशस्वीपणे पार पाडल्या. त्यांनी तब्बल तीनशे चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्यातली अनेक गाणी सुपरहिट झाली. त्यांचा सर्वात गाजलेला चित्रपट होता अलबेला. या चित्रपटाने त्यांना रातोरात स्टार बनवलं. अलबेलाच्या यशाने त्यांच्या खात्यात कोट्यवधी रुपये जमा झाले. जुहूमध्ये पंचवीस खोल्याचा अलिशान बंगला, सात इम्पोर्टेड गाड्या आणि प्रत्येक दिवशी नव्या गाडीतून सेटवर जाण्याची स्टाईल. भगवान दादा खऱ्या अर्थाने सुपरस्टार होते. भगवान दादा फक्त अभिनेतेच नव्हते, तर ते एक उत्तम विनोदी कलाकार आणि दिग्दर्शकही होते. त्यांचा सिनेमातला स्टंट करण्याचा अंदाज निराळाच होता. बॉडी डबल शिवाय स्वतः स्टंट करणारे भगवान दादा सेटवर धमाल उडवायचे. त्यांची गाणी, त्यांचा डान्स आणि त्यांचा तो खास विनोदी अंदाज प्रेक्षकांना वेड लावायचा. पण यशाच्या शिखरावर असताना त्यांनी काही चुका केल्या, ज्यांनी त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. अलबेलाच्या यशानंतर भगवान दादांनी स्वतःचा स्टुडिओ उभारला, पण त्यांचं स्वप्न मोठं होतं आणि त्यासाठी त्यांनी मोठी जोखीम घेतली. त्यांनी हसते रहना नावाचा चित्रपट बनवायला सुरुवात केली, ज्यात त्यांनी किशोर कुमारला साईन केलं. पण काही कारणामुळे हा चित्रपट मध्येच अडकला आणि यामुळे भगवान दादांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. त्यांचा बंगला, गाड्या सगळं काही विकावं लागलं. याच काळात त्यांनी स्वतः सांगितलं होतं, दारू, जुगार आणि स्त्रिया माझी कमजोरी होती. मी माझ्या पत्नीचा विश्वासघात केला, कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं आणि मग देवाने माझं सगळं काही हिरावून घेतलं.
भगवान दादांच्या आयुष्यातील एक प्रसंग खूप चर्चेत राहिला. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यांनी अभिनेत्री ललिता पवार यांच्या चेहऱ्यावर थोबाडीत मारली. त्यामुळे त्यांच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आणि चेहरा कायमचा विद्रूप झाला. ही घटना अनावधानाने घडली असली तरी ती भगवान दादांच्या आयुष्यातील एक काळा डाग ठरली. अलिशान बंगल्यातून चाळीतल्या एका छोट्या खोलीत राहायची वेळ आली. ज्याने एकेकाळी कोट्यवधींची संपत्ती कमावली होती, तोच माणूस आता पै पैसाठी तडफडत होता. दारूच्या नशेत बुडालेल्या भगवान दादांचं आयुष्य हळूहळू संपत गेलं आणि शेवटी चार फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा चाळीतच मृत्यू झाला. एकेकाळी सिनेसृष्टीवर राज्य करणारा हा तारा कायमचा मावळला. भगवान दादांची कहाणी फक्त एका सुपरस्टारचा उदय आणि पतनाची नाही, तर ती एक धडा आहे. यश कितीही मोठं असलं तरी चुकीच्या सवयी आणि निर्णय तुम्हाला खाली खेचू शकतात. भगवान दादांनी स्वतःच्या चुका मान्य केल्या, पण त्या सुधारण्यासाठी त्यांना वेळच मिळाला नाही. त्यांच्या आयुष्यातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, यश मिळवणं कठीण असतं, पण ते टिकवणं त्याहूनही कठीण. आज भगवान दादा आपल्यात नाहीत, पण त्यांचे चित्रपट, त्यांची गाणी आणि त्यांची कहाणी अजूनही जिवंत आहे. अलबेलासारखे चित्रपट आणि त्यातली गाणी आजही रसिकांच्या मनात घर करतात. भगवान दादा हे असं नाव आहे जे कधीच विसरलं जाणार नाही. त्यांच्या आयुष्याची ही कहाणी आपल्याला सांगते की आयुष्य हे एक सिनेमासारखं आहे, कधी हसवतं, कधी रडवतं आणि कधी विचार करायला भाग पाडतं. तुम्हाला काय वाटतं, भगवान दादांच्या आयुष्यातून तुम्ही काय शिकलात? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.